ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत आपण सुमारे तीन कॅटेगरीचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर पहिली कॅटेगरी म्हणजे अशी की कोणतीही कंपनी जर असेल तर ती सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनीच्या सहा मुद्द्यांचा अभ्यास करून ती कंपनी गुंतवणुकीसाठी कशी आहे याचे analisys करणे, याचे मी बर बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. एकूण मी दोनशे तीस व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्यातील काही मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे आहेत, तसेच काही व्हिडिओ हे आपल्या बंधू भगिनींनी कमेंट केलेल्या कंपन्यांचे आहेत. तर मित्रांनो, तसेच आपल्या काही बंधू भगिनींना शेअर्स म्हणजे काय हेच माहिती नाही, त्यांच्यासाठी मी शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर असलेले क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची एक स्वतंत्र playlist बनवलेली आहे. तरी ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिले नसतील तर पहा ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, काल मी डाबर इंडिया ह्या कंपनीत वीस वर्षापूर्वी जर एक लाख रुपये गुंतवले असते तर ते जे सध्या करंट व्हॅल्यूला किती रुपये झालेले आहेत हे याचा व्हिडिओ बनवलेला. तर आपण बघितलं डाबर इंडिया ह्या कंपनीत वीस वर्षापूर्वी जर एक लाख रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला एक कोटी चौसष्ट लाख अठ्ठावन्न हजार रुपये झालेले आहेत. परंतु मित्रांनो, ही भूतकाळात गुंतवलेली रक्कम होती आणि त्याचा आत्ता वर्तमान काळात नेट प्रॉफिट किती झाला आहे हा व्हिडिओ बनवलेला. परंतु मित्रांनो, आत्ता ज्या बंधू भगिनींना ह्या कंपनीत जर रक्कम गुंतवायची असेल तर सध्या वर्तमान काळात ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपनीचा अभ्यास करणे गरजेचे आहे. तर आपण आज ह्या डाबर इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचे आज करंट व्हॅल्यूसाठी सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही सध्या वर्तमान काळात गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे डाबर इंडिया. आणि डाबर इंडिया ही कंपनी मित्रांनो household and personal product ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, डाबर इंडिया ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत एच यू एल म्हणजेच हिंदुस्तान युनिलिव्हर, तसेच Godrej consumer, Marico, Vishal Megamart, Colgate, P and G, तसेच जिलेट इंडिया, इमामी, युरोका फोर्ब्स. मित्रांनो, डाबर इंडिया ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपनी आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज डाबर इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स सुमारे पाचशे वीस रुपये पस्तीस पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. आणि मित्रांनो मित्रांनो डाबर इंडिया ह्या कंपनीचा अभ्यास करताना म्हणजेच कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाज कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय, व तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. आणि मित्रांनो, डाबर इंडिया ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय बावन्न वीक लो जर पाहिला तर तो अनुक्रमे आहे पाचशे सत्याहत्तर रुपये आणि चारशे तेहतीस रुपये. म्हणजेच काय, तर डाबर इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स बावन्न वीक ह्या ह्या काळात सुमारे बा पाचशे सत्याहत्तर रुपये ही त्याची उच्च किंमत झालेली व चारशे तेहतीस रुपये ही त्याची लो किंमत म्हणजेच कमी किंमत झालेली. तर मित्रांनो मित्रांनो डाबर इंडिया ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागे गेल्यास डाबर इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी ह्याच दिवशी पाचशे बहात्तर रुपयाला मिळत होता आणि पाच वर्षापूर्वी पाचशे एकोणचाळीस रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागे गेल्यास दहा वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास डाबर इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे चाळीस रुपयाला मिळत होता. आणि मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. आणि मित्रांनो, डाबर इंडिया ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे ब्याण्णव हजार दोनशे त्र्याण्णव करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. मित्रांनो, डाबर इंडिया ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सतराशे एकोणचाळीस पॉईंट सत्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली अठराशे अकरा पॉईंट ब्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली सतराशे दोन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली सतराशे चव्वेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला होता. दोन हजार एकवीस साली सोळाशे पंच्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर त्या शेअरचे आत्ता कोण कोणते कोणते घटक किती किती टक्के होल्डर आहेत, म्हणजे थोडक्यात काय तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, डाबर इंडिया ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सध्या सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा डाबर इंडिया ह्या कंपनीत सहासष्ट पॉईंट बावीस टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत डी आय आय जे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, जे घरेलू गुंतवणूकदार संस्था. यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा डाबर इंडिया ह्या कंपनीत सतरा पॉईंट चाळीस टक्के आहे. आणि मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा डाबर इंडिया ह्या कंपनीत दहा पॉईंट एकोणनव्वद टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण डाबर इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? पहिला निष्कर्ष म्हणजे निष्कर्ष क्रमांक एक. मित्रांनो, डाबर इंडिया ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली सोळाशे पंच्याण्णव करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी थोडाफार प्रमाणात वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली सतराशे एकोणचाळीस पॉईंट सत्याऐंशी करोड झालेला आहे. म्हणजे पाच वर्षात जर नेट प्रॉफिटची प्रगती बघितली तर ती विशेष विशेष वाढलेली नाही, स्टेबल आहे. म्हणजेच काय तर दोन हजार एकवीस साली सतराशे करोड म्हणजे सुमारे सतराशे करोड आणि दोन हजार पंचवीस साली सतराशे एकोणचाळीस करोड म्हणजे त्या कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ खूप कमी प्रमाणात झालेली आहे. त्यामुळेच डाबर इंडिया ह्या कंपनीचा शेअरसुद्धा त्या प्रमाणातच म्हणजे दोन वर्षापूर्वी तो पाचशे बहात्तरला मिळत होता, पाच वर्षापूर्वी पाचशे एकोणचाळीसला मिळत होता, दहा वर्षापूर्वी दोनशे चाळीस रुपयाला मिळत होता. तोच डाबर इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे वीस रुपये पस्तीस पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे शेअरची किंमतसुद्धा सुमारे दोन ते पाच वर्षात अजिबात वाढलेली नाही. उलट जसं नेट प्रॉफिट स्टेबल आहे तशीच किंमतसुद्धा स्टेबल आहे. किमतीमध्ये सुद्धा भरमसाठ वाढ नाही झालेली आणि त्या शेअरच्या नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा भरमसाठ वाढ झालेली नाही. त्यामुळेच म्हणजे थोडक्यात काय तर डाबर इंडिया ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी पाचशे बहात्तर रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी पाचशे एकोणचाळीस रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी दोनशे चाळीस रुपये गुंतवले असते तर ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला पाचशे वीस रुपये झालेले आहेत. म्हणजेच दहा वर्षापूर्वी दोनशे चाळीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स खरेदी करता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स करता येतात, खरेदी करता येतात. पण आत्ता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर डाबर इंडिया ह्या कंपनीत दहा वर्षापूर्वी दोनशे चाळीस रुपये गुंतवले असते तर त्याचे आत्ता पाचशे वीस रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो मित्रांनो डाबर इंडिया ह्या कंपनीनं दोन ते पाच वर्षात नेट प्रॉफिटमध्ये कमी असल्या म्हणजे स्टेबलता असल्यामुळं किमतीतली वाढसुद्धा आहे तेवढीच ठेवलेली आहे. परंतु दहा वर्षाची जर बघितली त्याची वाढ तर बऱ्याच प्रमाणात वाढलेली आहे. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक दोन निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की डाबर इंडिया ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर सध्या शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. मालकांचा हिस्सा ह्या कंपनीत सहासष्ट पॉईंट बावीस टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर ते डाबर इंडिया ह्या कंपनीत सहासष्ट पॉईंट बावीस टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक तीन निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की डाबर इंडिया ह्या कंपनीला जो नेट प्रॉफिट झालेला आहे तर जी पाच वर्षाची जर म्हणजे रेकॉर्ड बघितलं तर त्यात अजिबात वाढ झालेली नाही, स्टेबल राहिलेलं आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे उत्तम आहे. त्यामुळेच ही कंपनी नेट प्रॉफिटमध्ये वाढ नसल्या कारणाने, स्टेबल असल्या कारणाने ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. वार्षिक विश्लेषणानुसार ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे परंतु उत्तम नाही. मित्रांनो डाबर इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो प्रिय बंधू भगिनींनो आपण जे कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर्स म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे याची प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर ज्या बंधू भगिनींना शेअर्स म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांनी शेअर बाजार अभ्यासक्रम हे प्लेलिस्टमधील सुमारे बारा व्हिडिओ पहा, तुम्हाला शेअर बाजारचे बेसिक ज्ञान मिळेल ही विनंती. तसेच मित्रांनो शेअर बाजार अभ्यासक्रम या playlist ची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे, तर तुम्ही शेअर बाजार अभ्यासक्रम याचे व्हिडिओसुद्धा क्रमशः व्हिडिओसुद्धा पहा ही विनंती. भारत माता की जय.